तुमच्यासमोर आव्हान आहे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजपर्यंत जवळजवळ अशिक्षित उमेदवारांची संख्या जास्त आहे आणि अशिक्षित उमेदवार संख्या जास्त असल्यामुळं त्यांना महानगरपालिका म्हणो किंवा सरकारी कुठल्याही दप्तरी कोणत्याही कागदपत्राची अर्ज देणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात आणि या माहीत नसल्यामुळं काय होतं की त्यांना सरकारी फंड किंवा सुधारणा करणं हे शक्य होत नाही. त्यासाठी खरोखर सुशिक्षित उमेदवारांची गरज आहे आणि जर हे सुशिक्षित उमेदवार जे आहेत ते जर खरोखर समाजसेवेसाठी जर धावून आले तर आत्ता जे अडीअडचणी आहेत किंवा ह्या आत्तापर्यंत ज्या गेल्या 8 वर्षामध्ये कुठल्याही सुधारणा न झालेल्या सगळे जे उमेदवार आहेत किंवा जे माजी नगरसेवक असतील किंवा राजकारणी असतील त्यांनी फक्त राजकारण मर्यादित न ठेवता समाजकारण केलेलं नाही आहे. आणि हे जर राजकारण ते फक्त राजकारणापुरते मर्यादित ठेवून फक्त उद्घाटन, बड्डे अशा गोष्टी करत राहतात, त्यांना सुधारण्याची किंवा समाजात जे अडीअडचणी आहेत त्याची कुठली काही पडलेली नाही आहे. आज ह्या पनवेल महानगरपालिकेत जवळजवळ 8 वर्ष झाले की ह्या 8 वर्षामध्ये बघितलं तर प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, प्रॉपर्टी टॅक्स सिडकोला पण द्यावा लागतो आहे आणि महानगरपालिकेला पण द्यावा लागतो आहे आणि ह्या आम जनतेची दोन्ही साईडने पिळवणूक होते. त्याचबरोबर काही महागाई जी आहे की ह्या नवी मुंबईमध्ये महागाई एवढी वाढलेली आहे की दुसऱ्या शहरांच्या मानाने तुलनेत जर विचार केला तर जवळजवळ 1.5 पट महागाई इकडे जास्त आहे, कारण की इकडं मोनोपॉली चालू आहे आणि ही जर मोनोपॉली थांबवायची जर असेल तर सुशिक्षित आणि ज्यांनी ज्ञानाने परिपूर्ण उमेदवार आहेत त्यांना निवडून देणं काळाची गरज आहे आणि हे जर घडलं तर आपल्या या पनवेल महानगरपालिकेमध्ये बदल होणं शक्य आहे.
गाडेसाहेब, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
वास्तविक पाहता या पनवेल महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेला हे नवीन शहर वसण्यासाठी चालू झालं सिडकोच्या माध्यमातून, त्यावेळेला सिडकोने अनेक ठिकाणी मुलांसाठी गार्डन, वयस्कर लोकांसाठी आजी आजोबा पार्क किंवा पार्किंग या अनेक सुविधा प्लॅनमध्ये दिलेल्या होत्या. परंतु आज अशी अवस्था आहे की गाड्या पार्किंग करायला सुद्धा जागा नाही आहे. स्टेशनच्या समोर bus stand, ST depot, parking अशा अनेक सुविधा प्लॅनमध्ये दिलेल्या होत्या, पण आज रोजी असे झाले का तिथं इमारती मोठ्या प्रमाणात उभ्या केलेल्या आहेत. त्यामुळे आज ज्या सुविधा सांगितलेल्या होत्या त्या सुविधा खरोखर आपल्याला मिळत नाही आहेत आणि आज रस्त्यांवरती गाड्या पार्क कराव्या लागतात, बिल्डिंगमध्ये पार्किंगला जागा नाही आहे, त्यामुळं आम जनतेमध्ये या पार्किंगच्या वादातून भांडणं होतात आणि हेच वादाच्या केसेस सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये किंवा कोर्टामध्ये, कंझ्युमर कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये, इवन त्याच्यामधून मारामारीतून क्रिमिनल कोर्टामध्ये या वादाचे प्रकार वाढलेले आहेत. आणि याची कारणं एकच आहे की सिडकोनी जे प्लॅनबद्ध नियोजन केलं होतं त्या नियोजनाप्रमाणे सिडकोचं डेव्हलपमेंट केलेलं नाही आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या अडीअडचणी तयार झालेल्या आहेत.
कामोठ्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
ह्यावर काय उपाययोजना तुम्ही करणार आहात?
साहेब, वास्तविक पाहता पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. याचं कारण असं आहे की पनवेल महानगरपालिकेकडे स्वतःचा डॅम नाही आहे. पनवेल महानगरपालिका MIDCचं पाणी घेते, नवी मुंबईकरांचं पाणी घेते. जर हे पाण्याचा प्रश्न सोडवायचा जर असेल तर ह्या पनवेल महानगरपालिकेकडे स्वतःचा डॅम पाहिजे. स्वतःचा डॅम तयार करण्याकडे महानगरपालिकेने लक्ष न देता महानगरपालिकेची भव्य इमारत उभी केली आणि तोच जर खर्च कुठं तर डॅमकं टाकला असता आणि डॅमकं टाकला असता तर पाण्याचा प्रश्न सोडवायला सहकार्य झालं असतं. कारण की इमारत महत्त्वाची नाही आहे. ह्या आमजनतेला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा सोडवणं गरजेचं आहे. परंतु महानगरपालिकेला या मूलभूत गरजांचं काही पडलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त प्रॉपर्टी टॅक्स आवाढव्य वसूल करणं आणि आपली छाप पाडणं.